शेतकऱ्यांचं नुकसान या अतिवृष्टीमध्ये झालंय, त्यांना सर्वांना तात्काळ मदत ही राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल आणि मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी असेल किंवा गावकरी असेल त्याच्या पाठीशी हे सरकार निश्चितपणे उभं राहील.
तर श्रोत्यांनो, आत्ताच तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये काही दिवसांपूर्वी जी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये ज्यामध्ये मराठवाडा त्याचबरोबर इतर महाराष्ट्रातील विभागांचा समावेश आहे, प्रामुख्याने मराठवाडा या विभागाचा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. तर या सर्व लाभार्थ्यांना, जे शेतकरी आहेत त्या लाभार्थ्यांना मदत लवकरात लवकर देण्याचे आदेश जाहीर करण्यात आलेले आहे. श्रोत्यांना, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुख्यमंत्र्यांनी कोणता जो आहे आदेश जिल्हा प्रशासनाला दिलेला आहे, काय महत्त्वाची भूमिका या ठिकाणी जिल्हा प्रशासनाची राहणार आहे आणि किती जे आहे अनुदान शेतकऱ्यांना प्राप्त होणार आहे, किती मदत जी आहे शासनामार्फत अर्थातच महाराष्ट्र राज्यामार्फत दिली जाणार आहे, त्याचबरोबर अनुदानाची रक्कम कधीपर्यंत जमा होणार आहे आणि अनुदानाची रक्कम किती असणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे जी आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व श्रोत्यांना विनंती आहे, सर्व शेतकरी वर्गाला विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहणे अपेक्षित आहे. व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat TV आणि आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाडा विभागातील तसेच ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती आणि ज्या ठिकाणी जे आहे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर काही ठिकाणामध्ये पूरपरिस्थितीमुळे जे आहेत अनेक लोक जे आहे अनेक काय म्हणू शकतो जे जनता आहे, लाभार्थी आहे ते बेघर झालेले आहेत. काही ठिकाणी पूरपरिस्थितीमुळे घरांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, हे आपण पाहिलेलंच आहे. आणि त्याचा जो भाग आहे किंवा त्याचीच जी भेट म्हणून किंवा एक मदत म्हणून राज्यामार्फत जी मदत म्हणून महाराष्ट्र शासनाने काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रक्कम किंवा जी अनुदानाची बाब आहे ती जारी केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सर्वात आधी तुम्हाला मदत मिळवून घेण्यासाठी काय करावं लागेल, तर महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने जे आहे सर्व ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली होती, ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं, त्या सर्व भागांमधील जिल्हा प्रशासनाला जे आहेत आदेश जारी केलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. श्रोत्यांनो, आदेशामध्ये स्पष्टपणे या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचं पूरपरिस्थितीमुळे घरांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एक विशिष्ट रक्कम या ठिकाणी देण्याचे पंचनामा करून विशिष्ट रक्कम देण्याचे आदेश या ठिकाणी जारी करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेतला होता, अर्थातच ज्या शेतकऱ्यांनी आपली पिके जी आहे पीक विमा योजनेअंतर्गत आणली होती किंवा या योजनेचा ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतला होता त्या शेतकऱ्यांना मात्र वेगळी विशिष्ट रक्कम देण्यात येणार आहे किंवा या प्रकारचे आदेश देखील महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेले आहेत. तर आता या ठिकाणी कापूस आहे, मका आहे, तूर आहे, ज्वारी आहे, डाळ आहे, म्हणजे डाळीची जी पिके आहेत ज्यामध्ये अनेक पिकांचा समावेश होतो, अशा सर्व पिकांचं जे एकत्रित आहे पीक विमा अंतर्गत नुकसान भरपाई देणार आहे. त्याचबरोबर जे शेतकरी फळ बागायतदार आहेत ज्यामध्ये चिकू, पेरू, आंबा, त्याचबरोबर अनेक पिकांचा समावेश, म्हणजेच ज्या फळबागेमध्ये द्राक्ष वगैरे या सर्व पिकांचा ज्या समावेश होतो किंवा जे शेतकरी फळबागायतदार आहेत त्यांना मात्र वेगळी रक्कम जारी करणार आहेत. तर आता ही रक्कम किती असणार आहे याविषयी देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत, स्पष्टता घेणार आहोत. तर श्रोत्यांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांचं घरांचं पूर परिस्थितीमुळे किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्यांना महाराष्ट्र शासनाकडून रक्कम जी आहे सरसकट रक्कम या ठिकाणी देण्यात येणार आहे, परंतु त्यामध्ये पंचनामा मात्र करण्यात येईल आणि त्यानंतरच ती रक्कम जी आहे शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर ती रक्कम आता किती असणार आहे याविषयी देखील आपल्याला पाहणं अत्यंत आवश्यक आहे. तर मी तुम्हा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने जी आहे महाराष्ट्र राज्याद्वारे काढल्या गेलेल्या आदेशानुसार ही रक्कम जी आहे ती सरसकट 10,000 रुपयांची मदत या ठिकाणी जाहीर केली गेलेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे फळबागायतदारांसाठी रुपये 40,000, तर त्या ठिकाणी जे इतर पीक घेणारे शेतकरी आहेत त्यांना 20,000 या अनुक्रमे मदत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु श्रोत्यांनो, या ठिकाणी एक अट अशी महत्त्वाची अट आहे की तुमच्या खात्यावर जे आहे आधी कसं व्हायचं, सुरुवातीला तुमच्या नजीकच्या बँकेमध्ये सोसायटीच्या मार्फत किंवा इतर ज्या सोयीसुविधा आहेत त्यामार्फत शेतकऱ्यांना चेक किंवा अशा स्वरूपाची मदत होत होती. परंतु आता या ठिकाणी ही सर्व प्रक्रिया जी आहे ती बदलली गेलेली आहे. तुम्हाला माहिती असेल, महाराष्ट्राच्या महाडीबीटी या वेबसाईटच्या माध्यमातून किंवा या संकेतस्थळाच्या माध्यमातून तुमचा आधार कार्ड नंबर ज्या बँकेला लिंक आहे, त्याचबरोबर तुमचा चालू मोबाईल क्रमांक ज्या बँकेला लिंक आहे त्याच बँकेमध्ये जे आहे रक्कम जमा होणार आहे. तर आता बघूया श्रोत्यांनो, जी तारीख आहे महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना मदत करण्याची जी शेवटची डेडलाईन किंवा शेवटची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे ती आहे दिनांक 18 ऑक्टोबर 2025. या तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांचं पूर परिस्थितीमुळे किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिनांक 18 ऑक्टोबर 2025 या डेडलाईनपर्यंत, या तारखेपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये ज्याला तुम्ही तुमचं आधार कार्ड लिंक केलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला जी आहे मदत महाराष्ट्र शासनाकडून जाहीर होणार आहे किंवा करण्याचे आदेश या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे या ठिकाणी जिल्हा प्रशासनामार्फत पूर्ण झालेले आहेत अशा काही शेतकऱ्यांना जे आहे पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीच्या ज्या नुकसानीची भरपाई आहे ती देणं देखील चालू झालेलं आहे. आजची 16 तारीख आहे. काही शेतकऱ्यांचा मला त्या ठिकाणी निरोप प्राप्त झाला, संदेश प्राप्त झाला की आम्हाला काही प्रमाणामध्ये जी आहे मदत महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त झालेली आहे. काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे, 10,000 रुपयांची मदत ही पुरेशी नाही. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? शेतकरी बंधूंसाठीचा हा प्रश्न मी या ठिकाणी ठेवून जातोय. जर तुम्हाला यावर काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर तुम्ही या व्हिडिओखालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवायच्या आहेत. तुमच्या प्रतिक्रिया आम्ही नक्कीच महाराष्ट्र शासनाच्या जे संकेतस्थळ आहे किंवा अधिकृत जे ठिकाणं आहेत, ज्यामध्ये जिल्हा प्रशासन असोत किंवा मग महाराष्ट्राचं जे सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाचं मंत्रालय आहे किंवा जे शेतकऱ्यांसाठीचं जे मंत्रालय कार्य करतं त्या ठिकाणी देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्ही नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.